चला, सकाळपासून तुम्ही हल्दीमध्ये होणाऱ्या रीतिरिवाजी बघितल्या. आता बघा नवऱ्याकडची करवल्या हलद घेऊन आले. हल्दीसोबत आणखी काय काय घेऊन येत आहे तुम्ही?
ओटीचं सामान आणतो, दागिने, मंगळसूत्र आणि जोडवी, पैजणे.
हां, बरोबर. हां, अच्छा. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचा स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. नमस्कार. हो, काल वरमाई झाल्या होत्या, आज काय होणार आहे?
नमस्कार.
तारा आई आहेत आपल्यासोबत. काय होणार आहे आज हल्दीमध्ये?
आज आपली भात कुटणी होईल, चुरा भरणं होईल, नंतर मांडवण आंघोली करायची आहे.
हां, बरोबर. हां, हे बघा, तुम्हाला माहिती नाही संध्याकाळी काय होल ते?
त्याच्यानंतरचं मला माहिती नाही. संध्याकाळच्या होतील तेव्हा सांगन मी.
हां, चालेल चालेल.
हा, आता काय मी सांगू लगेच?
हो हां, पण तो आमच्या इथं गोड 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 घाऱ्या बनत असतात, तुमच्या इथं नाही बनत का?
आमचे वर बनवतात.
वडे वडे बनतात का?
हा
हां, तर वडे बनवण्याची प्रथा आहे इकडे, ते पण आपण दाखवूया.
हा, वर बनवतात.
हां, तर सुरुवातीला काय होईल?
पहिले भात कुटणी, हा, नंतर चुरा भरायचा आहे,
पहिले भात कुटणी. हां, तर चुरा भरायचा आहे ना? हां, तर Rabale कोळीवाड्यामध्ये हां भात कुटणी कशी होते ते बघूया.
नंतर परत आंघोली करायची. हा, तयारी झाली, पण इथं कोण नाही,
झाली तयारी सर्वांची? काल तू हास नाही बस झाली.
मी एकट्या होतो, एकटीच काय
हो, काल धमाल केली ना वरमाईमध्ये, आज हल्दीमध्ये पण फुल धमाल करू. हे काय थाट केला हो काय? हां, एकसारख्या साड्या आहेत त्या पण तुम्हाला बघायला मिळतील. बघा. अरे गाणं बोल,
बोलते. थांब ना बाबा.
गाणी बोलवूच नाही कोण तुम्ही.
चांदूने राती आरी चालती, आगीची नाकी तर झलकती.
ताराई, आता पूजा झाली ना, आता काय करतील?
हा, आता पाच जण येते, भाताला हात लावतील उकलाला.
पाच जणी येतील. हा, हात लावतील आणि चाहूल कुटतील ना?
हा,
हा, तीच प्रथा बघायला मिळते बघा तुम्हाला. वलकाव नाही तुम्ही. हा, तर चांदूल कुटाची प्रथा बघितली तुम्ही. आई, हे का कशासाठी कुटताव आपण?
ते लग्नाचे विधी, लग्नाचे यासाठी टाकायचं.
हां हां, म्हणजे हे आता कुठलं, आता धवाचं.
धुवाचं सुकवाचं ना मग त्या चांदण मिक्स करायचं.
हां, म्हणजे तीच अक्षता नवरीचे नवऱ्याचे ओढतील ना?
हा, नवरीच्या नवऱ्याच्या डोक्यावर.
हां, हे बघा तीच प्रथा आहे.
हा,
हां, आणि तुझा वय किती आहे?
माझं चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर. या वयात सर्वांची नावं आठवतात बघा. माझ्या बायकोला माझंच नाव नाही आठवा या वयात. हे बघा. हम्म, मस्त.
त्यांचं नाव आलेलं ना नवलारींचं ना काय इकडं होतं आपल्या तिथे त्या गेल्या होत्या.
कशात? हा हा, हे बघा, मस्त मस्त, भारी एकदम.
तुर्ब्याला तुर्बा.
तर काल रात्रभर तीन वाजेपर्यंत धमाल करत होते. आता हळूहळू सर्व मंडळी येतील. आणि इकडे बघताय तुम्ही, वडे बनवायला झाली सुरुवात. हा, मस्त दोन शेगडे आहेत, त्यांचे पूजन करताना दिसतात बघा. आपल्या इकडे घारीचं फंक्शन होते, इथे वडे वडे बनताना दिसणार तुम्हाला. आणि इकडे सर्व पीठ मलायचा गुल वगैरे गोड गोड सर्व कामं होतात बघा. नमस्कार. हो, सर्व दमल्या वाटतं काल नाचून नाचून. हां, नमस्कारला कोण आवाजच नाही देत, सर्व दमल्यात बघा. वरमाईमध्ये नाचल्याव नाही तुम्ही?
नाचलो नाचलो
नाचल्याव ना? हा, आता काय बनवता होय?
मा नाचलो नाही.
वडे गोड गोड असतात ना? हा, गोड गोड वडे. आणि त्यासाठी बघा पीठ मलतात आणि गोड गुल, गुलाचा काय पाक बनवशील? हा, गुलाचा पाक बनवणार आहे ते बघा. मस्त. कशाचा असतं आई हा पीठ?
गव्हाचं.
तुला माहिती नाही मग विचार करून बोलतोयस एकदम.
गव्हाचा.
गव्हाचा? हा, गव्हाचा का मैद्याचा घेतलाय?
मैद्याचा नाही, मैद्याचा नंतर करणार.
कसला पीठ असते?
गव्हाचा आहे नंतर.
गव्हाचा. हा, मग ते रात्रभर ओला करून ठेवतात काय? हा, रात्रभर भिजून ठेवतात आणि आता बघा मस्त झालाय. आणि आता त्याला मऊ मऊ करतील आणि त्याच्या वडे बनवतील ना?
वरं बनवू.
हा, वडे बनवतील. हे बघा, मल पाटील ताई आहेत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हो, काय प्रथा असते आपल्या Rabale कोलीवाड्यामध्ये वडे बनवायची सांगा.
आता कालचे काल वरमाय झाली ना, आता पहिला वडे नवरी सोडेल, पाच वडे नवरीच्या हातने सोडणार आणि मग नंतर बाकीच्या सगळ्या महिला येतील गावातल्या आणि मग त्या काढणार.
हा हा, बरोबर बरोबर. हा, म्हणजे आज Haldi आहे ना, आपल्या गावातली माणसं येतील चहा नाश्ता करायला, त्यांच्यासाठी ना?
Haldi आहे. हो, माणसं हो वडे करायला येत. हो हो.
हा, गोड गोड जे आपण आप- देणार त्यांना तेच आशीर्वाद देणार बघा नवरी मुलगीला.
हा, मग पहिला वडे काढल्याच्या नंतर म्हणजे देवाला ठेवतात आमच्यात.
हा, पहिला नैवेद्य दाखवतात.
देवा हा नैवेद्य, कारण ते देवाला पहिला लागतं.
बरोबर बरोबर.
देवाचं काढल्याच्या नंतर मग बाकीचं खाल्लं तरी चालतं.
हा, बाकी जे आपली मंडळी येतील त्यांना देणार ना?
हो मंडळी, हा मग त्यांना देतात, सगळ्या महिला येतात त्यांना पण देतात.
हा, ही हा, तर हळूहळू सर्व तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता नवरीच्या हा हाताने कसे वडे काढतात ते बघूया आपण. धन्यवाद. आहे, तुला काहीच नाही माहिती, दररोज दर लग्नात जातेस वडे करायला.
कुठं म्हातारी झाली, पीठ तीच मलते. हे बघा, पीठ मलायला तिला काम दिलंय आणि बोलतात म्हातारी झाली बघा. चला, तांदूळ कुटण्याचा कार्यक्रम बघितला तुम्ही. आता नवरी मुलगी आली वडे तलायला आहे बघा. हा, पहिला मान नवरीला असतो, पाच वडे तलत असते. आणि त्याच्यानंतर सर्वजणी ज्या आपल्या वड्या बनवायला आल्यात ताई लोक, त्या बनवतात बघा. कसे बनवतात वडे ते बघा.
आता गावातल्या सर्व महिला आलेल्या आहेत ना, तर त्यांना Haldi कुंकू देऊन म्हणजे त्यांना मान देतात.
हो, म्हणजे नवरीकडचे त्यांचा मानपान करतायत ना.
हो हो, मान देतात.
हा, गुलाबाचं फूल देतायत.
ना- नाश्ता वगैरे देतात, गुलाबाचे फूल, कोणी गजरा आणतो, कोणी फुलं आणतात.
अच्छा, नाश्ता वगैरे देतात. हे बघ. हा, ते सर्व काही तुम्हाला होताना दिसतंय बघा. चला, वडे बनवून झालेत आणि आता काय करताय?
हे वडे सर्वांना द्यायचे, चार चार पाच पाच अशा गावातल्या बायका येतात ना वडे करायला, मग त्यांना द्यायचे ते.
अच्छा अच्छा. हा, म्हणजे या आल्यात सर्व त्यांना ना. हा, हे बघा, वडे बनवायला येतात आणि मस्त त्यांना मान पण दिला जातो बघा. हो, सर्वांना पॅकिंग करून देतो. हा, म्हणजे घरी घेऊन जायला ना. हा, इथे नाश्ता करतील.
येत नाही तशा सहसा नेत नाही कोण, पण आम्ही देतो.
हा, ए तांदूळ कुठलं ना बरोबर. हा, <laughs> आणि मस्त वडे पण बनवले यांनी सर्वजणींनी मिळून. आणि आता काय, हा, आता चुरा भरायला सुरुवात झाली बघा.
आता चुडा भराचा नवरीचा.
चुड्यावाली ताई आहेत त्या बघा कशा मस्त एकदम अरेंज करतात चुडा, जो नवरीच्या हातात आता घालणार आहे त्या बघा. काय काय रीतिरिवाजी होत असतात आपल्या कोळ्यांच्या हल्दीमध्ये, त्या तुम्हाला आज बघायला मिळतात बघा. ऐश्वर्याची हळद, इकडे सेल्फी पॉइंट आहे, इथले जे कोणी आपली पाहुणी मंडळी येणार ते इथे फोटो काढणार. ही बघा, काढ फोटो, पोज कर. हा, हा, आणि हा कोळी मामा काल पडला, लागला ना तुला? हा, हे बघा. सुरुवातीला चुडा भरणाऱ्या ताईचा इकडे मानपान करताना दिसतात, ओटी भरताना दिसतात आणि त्याच्यानंतर हळद लावताना दिसतात बघा तिला.
चला, सकाळपासून तुम्ही हळदीमध्ये होणाऱ्या रीतिरिवाजी बघितल्या. आता बघा नवऱ्याकडची करवल्या हलद घेऊन आल्यात सर्वजणी नवरीला लावण्यासाठी. हे बघा, आणि त्यांचाच स्वागत करताना दिसतात तुम्हाला.
या मुलाकडचे हळद घेऊन आलेत नवऱ्याकडचे. हा, मग आमच्या इथं हळद येत- आल्याशिवाय म्हणजे नवरीला हळद नाही लागत, मग अशी तयारी बियारी करायला.
हां, पुष्टी हलद नवऱ्याची ना. हां, हॅलो, नमस्कार. हो, तुम्हा सर्व जणींचं स्वागत आहे. आता नवऱ्याकडनं सर्व करवल्या आल्यात बघा हलद घेऊन. हलद घेऊन आल्या ना? हा, ही आपली परंपरा आहे ना कोळ्यांची. हल्दीसोबत आणखी काय काय घेऊन येत आहे तुम्ही?
आम्ही तिला ओटीचं सामान आणतो, दागिने, मंगळसूत्र आणि जोडवी, पैजणे.
हां, बरोबर. हां, अच्छा. हां, सर्व काही घेऊन आल्यात बघा.
अ,
पाच वाटणीचे
.
होई यत करे जय माझे अरे देवा कारुण मातिया.